शिकायचं, खर्च काय करायचा आहे का? नंतर आपण काय करतोय, पहिल्या सेमिस्टरचे 2 महिने, दुसऱ्या सेमिस्टरचे 2 महिने, असे 4 महिने झाले, 15 चोक 60,000 रुपये त्या मुलीला मिळत आहेत. आहे चांगली योजना. आता ह्या योजनेची माहिती तुम्हाला मिळाली. ह्या योजनेची आपण मुलींना प्रवेश देण्याची प्रक्रिया ही साधारणतः मार्च एप्रिलमध्ये आपण चालू करतो, मे मध्ये संपवतो, जून जुलै ऑगस्ट मध्ये आपण प्रत्यक्ष काय करतो, कॉलेज आपण चालू करतो. मग आपल्यापैकी किती मुली म्हणजे किती महिला इच्छुक आहेत की त्या प्रशिक्षणासाठी मुलींना पाठवायला? हा? घरी विचारावं लागेल. कंपनीमध्ये जॉबची सुद्धा आपण काय घेतलेले आहे, गॅरंटी घेतलेले आहे. आपण त्या कॉलेजला सांगितलेलं आहे की त्या मुलींना तुम्ही कंपनीमध्ये जॉबला लावायचं आहे आणि जॉबला लावल्यानंतरच त्या कॉलेजला किंवा युनिव्हर्सिटीला आपण काय करणार आहोत, त्यांची 100% फी देणार आहोत. म्हणजे फक्त शिकवणं नाहीये तर जॉब सुद्धा लावून देण्याची ही महापालिकेने काय केलेली आहे, अशी योजना चालू केलेली आहे. अशा तर मला वाटतंय खूप योजना आपल्याकडे आहेत, बऱ्याच योजनांची आपल्याला माहिती नसेल, आपला फार वेळ घेणार नाहीये. आपल्याला आज या ठिकाणी बोलवलेलं आहे हे जे आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आपण इथे एक स्टिचिंग युनिट किंवा शिलाई केंद्र चालू केलेलं आहे, शिवण क्लास, बरोबर. तर यामध्ये आपण बघितलं, मॅडम माहिती दिली आपण त्यांना, आता इथे दिली, आज दिली का? हा. तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या साध्या मशीन्स 15 मशीन्स आहेत, एक अत्याधुनिक चांगल्या मशीन्स मला वाटतंय किती आहेत, हा 15 आहेत आणि त्या साध्या 10 आहेत. ओके. त्यानंतर आज काही आपल्या मशीन्स आहेत, ह्या आपण काय बघितल्या का कोणी प्रत्यक्ष जाऊन, किंवा इथे शिलाई मशीन किंवा शिलाई काम जमणाऱ्या किती महिला आहेत? ओके, ठीक आहे. आता यापैकी घरीच व्यवसाय करणाऱ्या किंवा शिलाई काम करणाऱ्या महिला किती आहेत? ओके, सगळ्या बऱ्यापैकी घरी काम करणार आहेत. बरं, इथे काम करून इथे येऊन काम करायची इच्छा असणाऱ्या किती महिला आहेत? ओके. आजचा उद्देश हा आहे की महापालिकेने सगळ्या सुविधा इथं आपल्यासाठी निर्माण केले. जागा दिली, प्रशस्त जागा आहे, पुरेशी जागा आहे, आवश्यक असणाऱ्या मशीन्स दिलेल्या आहेत, लाईट बिल द्यायची गरज नाहीये, बरोबर. त्यानंतर आपल्याला इथे लॉकर्स वगैरे आत केलेले आहेत, कापड कटिंग करण्यासाठी मशीन्स आहे, त्यानंतर एम्ब्रॉयडरी आणि तुम्हाला जर काय ब्रँड वगैरे काय टाकायचे असतील तुमचे, बरोबर, तर त्याच्यासाठी मशीन्स आहे, सगळी सुविधा आहे. आणि या व्यतिरिक्त जर आपल्याला अजून काय आवश्यकता असेल, बरोबर, असं भविष्यात झालं की इथे आता 15 महिलांचीच कॅपॅसिटी आहे, इथे 40 महिला येत आहेत, अजून आपल्याला मशीनची गरज आहे. आपल्या मागणीनुसार, आपल्या गरजेनुसार आम्ही ते सगळ्या सुविधा उपलब्ध करू. परंतु आमचा उद्देश एकच आहे की ह्या महिलांनी हे जे आम्ही सुविधा केलेली आहे ह्या सुविधेचा पुरेपूर लाभ घ्यावा, 100% लाभ घ्यावा आणि आपण आपला व्यवसाय, आपलं कुटुंब व्यवस्थितरित्या चालवावं, महिलांनी सक्षम व्हावं. एवढ्यावरच नाही, जर आपण महिला चांगल्या पद्धतीने इथे आला, शिलाई काम करू लागला तर महापालिकेमार्फत किंवा इतर ज्या काही विभागामार्फत ज्या काही त्यांना काही आवश्यकता असेल, समजा शिलाई कामाची किंवा त्यांच्या काय ऑर्डर्स असतील तर त्या सुद्धा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करू. आता हा एक भाग झाला की काही महिला शिलाई काम त्यांना जमतंय किंवा येतंय. आता काही महिला अशा असतील की त्यांना इच्छा आहे पण जमत नाही, काम जमत नाही, तर आम्ही तुमच्यासाठी जर अशा महिला असतील तर त्यांच्यासाठी आम्ही तुम्हाला फॅशन डिझायनिंग किंवा शिलाई काम आम्ही इथं कोर्स चालू करू. कुठे जायची गरज नाहीये, आपला हा फ्लोअर आपलाच आहे, खालचा फ्लोअर आपलाच आहे. अजून काय गरज भासली तरी दुसरी जागा आपल्याला घेता येईल. खाली लाईट हाऊस किंवा इथे आपण काय करू, आपल्यासाठी शिलाईचं प्रशिक्षण आपल्याला देऊ. शिलाई काम कसं करायचं त्याचे आम्ही तुम्हाला सगळं प्रशिक्षण देऊ. आता किती महिला तयार आहेत की ज्यांना शिलाई काम करायची इच्छा आहे, शिलाई काम जमत नाही पण शिलाई काम करायचं आहे, आहेत का कोण? ओके, आहे 10-12 महिला आहेत. 10 जरी असल्या महिला तरी आपण चालू करू. तुमच्याकडे नाव नोंदणी करून घेतली ना काय? ओके, हा. तर आमचा उद्देश एवढाच आहे, बाकी सगळ्या योजना सांगत नाही. सांगायचं म्हटलं तर म्हणजे 5-6 तास लागतील एवढ्या आपल्याकडे योजना आहेत.